बघा बघा लवकर.
माझं काय नाही, बोल पण नाही.
नाही, आम्ही रात्री खेळलो ना. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे कोकणी का
कोणी शिवला कोणी शिवला कोणी शिकवलं
Konkani Suyog या चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. तर झाली मॉर्निंग आणि हा नाही बघा, हा नाही लवकर, हा नाही. तर चला बघूया आज काय दिवसात होत आहे.
चला आपण दे ना,
आणि तिकडे मस्तपैकी बनतोय नाश्त्याला पास्ता.
दे ना,
तर बघूया आपण पास्ता आणि खाऊया आणि ऑफिसला जाऊया. ओके, थांब ना
दे ना,
पास्ता झाला सस्ता,
जरा. हम्म, पास्ता झालाय सस्ता म्हणून आम्ही खातोय.
मी खाऊ हसता हसता.
हा, पास्ता झालाय सस्ता आणि खाऊ असता असता. मम्मीचा जोक कुठे गेली, गायब झाली. तर बघूया आपण. तर बघा तुम्ही ब्लॉग बघत राहा आजचा. आणि आज काय विशेष, काय वेगळं काय होणार काय बघा. बघा खाऊ चॉक सकाळ सकाळ चॉकलेट खातोय बाय बघ. तर बघत राहा, बघत राहा, बघत राहा, बोल बघत राहा, बघत राहा, बोल ना पण ठीक ठीक आहे, चला बघूया आपण आता पास्ता बघूया.
दे दे मामा, दे ना, दे ना बाबा, द्या, दे ना.
Pasta pasta pasta. मित्रांनो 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 तर बनलेलं आहे मस्तपैकी, मस्तपैकी बनलेला आहे नाश्ता गरम गरम असा. आणि काय आहे तो तुम्हाला दाखवतो मी. पास्ता नाश्ता आहे आज, पास्ता खाऊया आपण पास्ता आणि जाऊया ऑफिसला. फास्टा फास्टा फास्ट खाय खाऊया पास्ता आहे नाश्त्याला पास्ता आहे पास्ता.
फिरायला पाहिजे, फिरायला फिरायला पाहिजे,
काय स्कूलवर येताना घेऊन येणार भोवरा भोवरा भोवरा.
मला फिरायला पाहिजे.
बाय बाय बोल पहिला आमचा ब्लॉग बघितला का भोवराचा? बघा बघा लवकर.
माझं काय नाही, बोल पण नाही.
नाही, आम्ही रात्री खेळलो ना. तर चला नाश्ता करूया आणि जाऊया आपल्या daily routine च्या ऑफिसला. ओके,
एक घे, बाकीचं तसं ठेव, नहीं तो फिर मार खाएगा.
खाणं बोल. पप्पा लवकर या, तुमच्या आठवण येते ऑफिसवरून. केव्हा काय चाललंय? साईडला तू सिंगर आले, थांब साईडला.
बस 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 बस, नाही तर इंडियन आयडल मध्ये जायला लागेल तुला. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे पिलूच्या घरी बरेच दिवसानंतर, ताईच्या घरी शूट. हे बघा, तीच ती सायकल आणि तीच ती बुलेट. त्या बुलेटला आणि आणि हाच तो ह्या गाड्या चालेल आणि ह्याचं एकच तिच्या घरी यायचं म्हणून.
काय मामाच्या घरी?
गाडी.
आणि आपल्या घरी काय भंगार?
हम्म.
हं? काय आपल्या घरी भंगार?
तुझी गाडी भंगार आहे, तुझी गाडी भंगार आहे.
बघ कसं बोलतोय बघा पब्लिक, पब्लिक बघा.
मी ना मी बॉटल घेऊन जातो, मी बॉटल.
तर बघू
ऑर्डर माझे.
तुझी नाही.
केलेल्या चायनीज ऑर्डर, तर मस्तपैकी येऊ द्या, चायनीज खाऊया. आणि मित्रांनो, एक तुम्हाला विनंती आहे, ते आपण नंतर घरी बोलू सविस्तर ब्लॉग मध्ये बघूया, ठीक आहे.
तुमचे देखील स्वागत आहे. मामा, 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 तुमच्याकडे यायचं.
आणि याचा बघा, याला घरी नाही न्यायचंय.
मामा बघ.
हा लय वैताग देतो यार, लय वैताग देतो.
मामा, मला यायचं.
तर बघू चायनीज येऊ दे, मग घरी जाऊ.
बॉटल आहे.
मग घरी पुन्हा व्हिडिओ एक एक खाते.
खाल्लंच ना काय?
मा मला दिलाच नाही, बघितलं बघितलं, मला दिला मी असा म्हणून बोलतोय. तर चला घरी भेटूया आपण, घरी भेटूया. ओके
ते बोल.
मी पण येतो.
काय रे?
मित्रांनो, झालंय जेवण वगैरे मस्तपैकी. थोडंसं चायनीज आज वेगळं मागवलेलं, तर छान प्रकारे झालेलं आहे जेवण आणि काय मजा मस्ती थोडी बघितलीच असेल तुम्ही. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.